तांत्रिक एज्युकेशन हे खरं तर विद्यार्थ्यांच्या करिअरचा एक महत्त्वाची वाट आहे. तांत्रिक शिक्षण जेव्हा एखादे विद्यार्थी घेतात तेव्हा निश्चितच त्यांना भविष्यामध्ये त्याचा आयुष्यात खूप उपयोग होतो. आणि तांत्रिक शिक्षण देणारी प्रमुख संस्था म्हणून आपल्याकडं आयटीआय अर्थात इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच औद्योगिक प्रशिक्षण संस्था काम करते आहे. शासकीय स्तरावरही काम करते, त्याचबरोबर आता खाजगीमध्येही असे आयटीआयचे प्रशिक्षण उपलब्ध होऊ लागलेले आहेत. मात्र गरजू विद्यार्थ्यांना अतिशय कमी पैशामध्ये शासकीय आयटीआयचं शिक्षण हे खूप परवडतंय. आणि केज शहरामध्ये आपण बघू शकता मागं श्रीमंत सरदार महादजी शिंदे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था केजमध्ये कार्यान्वित आहे. खरं तर ही संस्था खूप महत्त्वाची आहे. सुरुवातीला या संस्थेमध्ये आपण बघताय, आता आम्ही उभा आहेत, अतिशय भव्य असं लोकेशन या आपल्या केजच्या संस्थेसाठी उपलब्ध आहे. मागं अतिशय अत्याधुनिक इमारत उभी केलेली आहे. बाहेरच्या बाजूला आपण बघाल तर जवळजवळ 2-5 एकरचा हा एरिया आपल्याला या ठिकाणी आहे. भरपूर या ठिकाणी सुविधा आणि विकास करण्यासाठी पूरक असं एक क्षेत्र आहे. आज या संस्थेमध्ये गेली काही वर्षापासून प्रमुख काही जे ट्रेड्स आहेत ज्यामध्ये विद्यार्थी शिक्षण घेऊ शकतात ते ड्राफ्ट्समन सिव्हिल, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकल आणि फिटर हे तीन ट्रेड. खरं तर हे तिन्ही ट्रेडमध्ये फिटरसारखे ट्रेडही खूप महत्त्वाचे आहेत. बाहेर आपण गेलं तर विद्यार्थ्यांना कंपन्यामध्ये म्हणा किंवा अगदी स्वतःचा जॉब करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं हे क्षेत्र आहे फिटरचं. आता या ठिकाणी म्हणाल तर नवीन गेली काही वर्षापासून, खरं तर 4-5 वर्षापूर्वी केज विकास संघर्ष समितीनेही किमान इलेक्ट्रिकलचा ट्रेड इथं असावा आणि त्याचबरोबर इतरही काही महत्त्वाचे ट्रेड्स, डिझेल मेकॅनिकल असेल, मोटर मेकॅनिकल हे केज शहरात असावेत, कारण हे क्षेत्र विद्यार्थ्याला स्वयं उद्योग उभा करण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी मदत करतात. तर या ठिकाणी आज जर बघितलं तर नवीन आम्ही नक्कीच या ठिकाणी आपल्या विद्यमान आमदार नमिताताई मुंद्रा यांचं आम्ही या ठिकाणी केजवासियांच्या वतीनं कौतुक करू की त्यांनी काही पाठपुरावा करून महत्त्वाचे ट्रेड या ठिकाणी आणलेले आहेत. त्यामध्ये इलेक्ट्रिकल्स खूप गरजेचा ट्रेड होता, त्यानंतर डिझेल मेकॅनिकल आणि वायरमन हे तीन ट्रेड प्रस्तावित झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत. मात्र ते सध्या आणखी सुरू झालेले नव्हते. 1.5 वर्षापूर्वी याला मंजुरी मिळाल्याचं प्रशासकीय अधिकारी सांगतात. मात्र त्याच्या काही स्टेजेस असतात, ऑनलाईन काही प्रक्रिया पूर्ण करावी लागते. त्यामध्ये खास करून त्यांचं म्हणणं असं आहे की जे काही त्यासाठी लागणारे साहित्य आहेत, हे पर्चेसिंग आहे, हे होणं खूप गरजेचं आहे आणि त्याची प्रक्रिया चालू आहे आणि फायनल स्टेजला ते असल्याचं ते सांगतात. पण आम्ही प्रशासनाला एवढं सांगतोय पुन्हा एकदा की हे त्यांनी लवकर करावं, कारण प्रशासकीय यंत्रणेमध्ये जे काही प्राचार्य असतात हे पदं जसं की शहरामध्ये अगदी BDO असतील, सगळी आमची पदं जी आहेत ती ऑफिशिएटिंग आणि पदभार स्वीकारलेली काही ठिकाणी आहेत, म्हणजे त्यांच्याकडे अतिरिक्त पदभार आहे. इथं सुद्धा असंच आहे, इथंही प्राचार्य VS Belekar हे असल्याचं कळतंय, मात्र त्यांच्याकडे धारूर, पाटोदा आणि ॲडिशनल चार्ज केजचा आहे. त्याच्यामुळे असे अधिकारी मन लावून किंवा अत्यावश्यक काम करतील अशी शक्यता कमी आहे. या ठिकाणी माझ्यासोबत जे आहेत ते सचिन मुसळे आहेत, जे नेक्स्ट फॉर काम पाहतायत या केज ITIचं, त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपण सांगितल्याप्रमाणे आता आणखीन 3 ट्रेडचा आपल्याकडे मंजुरी आलेली आहे.
मंजुरी आलेली आहे.
त्यामध्ये इलेक्ट्रिकल्स आहे, डिझेल मेकॅनिकल आहे आणि विशेष म्हणजे वायरमन, हे 3 प्रस्तावित ट्रेड.
इलेक्ट्रिशियन, वायरमॅन असे तीन ट्रेड आपल्याकडे आलेले.
काय सांगाल, कधीपर्यंत सुरू होतील हे ट्रेड?
साधारण आता याचे प्रयत्न चालू आहेत. आपल्या दोन स्टेजेस जे आहेत ह्या मंजुरीसाठीच्या, त्या आपण पूर्ण केलेल्या आहेत. आपण तिसऱ्या ट्रेड स्टेजमध्ये आपण काम करतोय. या स्टेजमध्ये मुख्यतः आपल्याला लागणारे जे टूल्स अँड इक्विपमेंट आहेत त्या ट्रेडसाठीची, त्याची खरेदीची प्रक्रिया चालू आहे. तर ही प्रक्रिया पूर्ण होताच आपण याची जी DGTची एक मंजुरी असते आपल्याला, ज्याला की आपण ॲप्लिकेशन असं म्हणतो, त्या ॲप्लिकेशनसाठी आपण लवकरात लवकर समोर जाणार आहोत. आणि आमचा प्रयत्न असा राहील की पुढचं जे शैक्षणिक वर्ष आहे त्यावेळेस हे तीन ट्रेड या ठिकाणी चालू झालेले असतील, याच्यासाठी आमच्याकडून पूर्णतः प्रयत्न करू.
निश्चित आता सचिन मुसळे यांनी सांगितल्याप्रमाणे ते इथले एक शासकीय पदाधिकारी आहेत या ITIचे. निश्चित केज शहर आणि तालुक्यातील आणि परिसरातील खरं तर विद्यार्थी आणि मुलांनी, युवकांनी हे लक्षात घ्यावं. आपण आतापर्यंतचा ट्रेंड होता आपला सगळा फक्त मेडिकल, इंजिनिअरिंग वगैरे. इंजिनिअरिंगचा मी म्हणेन हे एक ब्रँच आहे, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, ज्यामध्ये तुम्हाला खूप चांगलं या ठिकाणी प्रशिक्षण मिळून स्वतःचे उद्योग टाकण्याची संधी आहे. आपल्याला माहिती इलेक्ट्रिकल्सला खूप महत्त्व आहे, अनेक कंपन्यामध्ये, वेगवेगळ्या कंपन्यामध्ये याचं महत्त्व आहे. आमची एक सगळ्या विद्यार्थ्यांना, पालकांना या ठिकाणी आव्हान आम्ही करतोय की महत्त्वाचे ट्रेड या ठिकाणी आपल्या इथं सुरू होत आहेत. आपण आता यापुढं केजच्या ITIमध्येच ॲडमिशन घ्या आणि जास्तीत जास्त आपल्या ITIला प्रतिसाद द्या. शासकीय स्तरावर चांगले जर प्रशिक्षण तुम्ही घेतले तर तुम्हाला आयुष्यात कुठंही स्वतःचा व्यवसाय, नोकरी उपलब्ध होऊ शकते. अगदी प्रशासकीय स्तरावर सुद्धा नोकऱ्या खूप उपलब्ध आहेत, तर निश्चित याचा लाभ होऊ शकतो. तुमच्या म्हणण्याप्रमाणे पुढच्या वर्षी हे सुरू होईल, निश्चित आपण अपेक्षा करूया आणि तसे प्रयत्न करावेत आम्ही विनंती करतो.
करावेत. 100%.
प्रशासनानं गाफील राहू नये. सध्या आपला एकूण किती एरिया आहे साधारणतः?
9 एकरचा पूर्ण एरिया आहे आपला.
आपण बघू शकताय आपल्या ITIला वैभवशाली क्षेत्र आहे. 9 एकर, 9 एकर मध्ये हा ITI केजचा आपण पलीकडे बघितलं तर जसं काही ऑक्सिजन झोन तयार झाल्यासारखी झाडी लावलेली आहे. मैदान क्रीडांगणासाठी सुद्धा खूप मोठं आहे. मला वाटतं या सगळ्या बाबींचा उपयोग या केजच्या विद्यार्थ्यांसाठी झाला पाहिजे, तरच खरं तर भविष्यात या ITIनं काहीतरी वेगळं केलं असं आपल्याला म्हणता येईल. आज या ITIचं नामकरण श्रीमंत सरदार महादजी शिंदे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था केज या नावानं झालेलं आहे. निश्चित एक चांगली संधी केज तालुका आणि परिसरातील मुलांसाठी आहे, त्याचा लाभ आपण नक्की घेऊ शकता.
हे खूप छान बनवलं.
CCTV सुद्धा बसवून घेतले.
बरं, CCTV सगळ्यांना बसवायला कंपल्सरी केलं ना.
चांगलं आहे.